हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय क्रमांक पाच पॉईंट दोन पाहणार आहोत. याच्यातला पहिला प्रश्न आहे बारा दशांश एक छेद सोळा चे दशमान मूल्य आपल्याला सांगायचं आहे. दशमान मूल्य अतिशय सोपा असा प्रश्न आहे. तर याला आपण काय करू, पहिले व्यवहारिक अपूर्णांकामध्ये यातला आपण लिहू होता. बारा एक छेद सोळा आहे. ठीक आहे, आपल्या व्यवहारी अपूर्णांकात लिहिताना आपण काय करतो, बारा गुणिले सोळा करतो. बारा गुणिले सोळा, इथे अधिकचा एक हे अधिक करतो आणि खालचे खाली जे छेदस्थानी सोळा आहे ते सोळा लिहितो. आता ह्या दोघांचा जर गुणाकार केला, बारा गुणिले सोळा, सहा दोन्ही बारा, हातचाला एक, सहा आणि एक सात. ठीक आहे, आता बेरीज केली याची तर एकशे ब्याण्णव उत्तर येतं. याचा दोघांचा गुणाकार एकशे ब्याण्णव येतो, अधिक एक छेद सोळा, मग ह्याचं उत्तर आलं आपल्याला एकशे त्र्याण्णव, ह्याचं उत्तर आलं एकशे त्र्याण्णव आणि छेदाला सोळा आहे तर ते सोळा. आता आपल्याला काय करायचं, हे याचा भागाकार करायचा, म्हणजे एकशे त्र्याण्णवला आपल्याला सोळानं भागायचं आहे, पॉईंटमध्ये उत्तर काढायचं आहे. मग मी काय करतो, एकशे त्र्याण्णव भागिले सोळा. ठीक आहे, भागाकार करताना आपण ह्या संख्येला पहिले गुण भागाकार देऊ एकला. आता एक ही सोळापेक्षा लहान संख्या असल्यामुळे आपल्याला इथे काय लिहावं लागेल, इथं सोळा. पहा, ही जर संख्या आपण जे भागाकार देतोय त्यापेक्षा लहान असेल तर आपल्याला इथे शून्य द्यावं लागते, वरती पण शून्य लिहावं लागते. वजाबाकी केली, उत्तर एक ते एक. त्याच्यानंतर पुढची संख्या नऊ घेऊत आपण. आता एकोणवीसला जर आपण भागाकार दिला सोळानं तर आपल्याला माहिती आहे इथे सोळा लिहितात. ठीक आहे, एकोणी सोळा ही संख्या लहान आहे एकोणीसपेक्षा, एक नंबरला आली, वजाबाकी केली शून्य, त्याच्यानंतर तीन आले तिथे. आता आपल्याला माहिती आहे इथे सोळ दोन्ही बत्तीस येतील, सोळ दोन्ही बत्तीस, बाकी उरला एक, इथं उरला शून्य. आता इथं पुढची संख्या काही नसल्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला इथं दशांश द्यावं लागेल पुढे. आता आपल्याला पहा, हे पूर्ण दशांशमध्ये उत्तर काढायचं आहे. हे उत्तर दशांशमध्ये काढताना आपल्याला हे खाली आपल्याला बाकी यायला पाहिजे. जोपर्यंत आपली खाली बाकी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे उत्तर करावंच लागतं. ठीक आहे, मग खाली बाकी होस तर आपल्याला उत्तर, खाली बाकी शून्य होस तर आपल्याला उत्तर करायचं आहे. मग खाली शून्य तर आला नाही, मग आपल्याला काय करायचं आहे, इथं शून्य आगावचा घ्यायचा. आता हे सगळ्या संख्या तर संपलेल्या आहेत, मग आपल्याला काय करायचं, एक इथे दशांश द्यायचा, फक्त एकच वेळेस द्यायचा. आता आपण शून्य बऱ्याच वेळेस घेऊ शकतो. आता ही संख्या बघितली दहा, दहा ही संख्या सोळापेक्षा लहान आहे, हे की नाही. जेव्हा सोळापेक्षा लहान असते इथलची संख्या तेव्हा आपण इथे शून्य लिहितो आणि इथे शून्य लिहितो.
आता वजाबाकी केली, दहामधून शून्य गेला दहाच येणार. आता पुढे काही संख्या नाही तर पुन्हा पॉईंट द्यायचा का आपल्याला, पुन्हा दशांश नाही द्यायचा, आपल्याला लिहायचं इथं शून्य लिहायचं. आता आपल्याला माहिती आहे शंभर असेल तर सोळाच्या पाड्यात आपण सोळ सखी शहाण्णव भागाकार इथंच असेल तुम्हाला ग्राहीत धरू. ठीक आहे, सोळ सखी शहाण्णव इथं सहा येते, जात नाहीत आपल्याला शून्यमधून सहा, तर मी इथलचा एक कमी केला, दहामधून एक कमी केला आणि इथं घेतला, दहाचे मधून एक गेला नऊ आले, हे झाले दहा, इथं एक दिला हातचा, दहामधून सहा गेले चार उत्तर आलं, नऊ मधून नऊ गेले शून्य. आता इकडच्या झिरोला काही व्हॅल्यू नाही. पुढे अजून इथे बाकी आपल्याला शून्य आली नाही अजून, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, अजून एक झिरो घ्यायचा, जोपर्यंत शून्य येत नाही तोपर्यंत आपल्याला इथे शून्य घ्यायचा. आता सोळ दोन्ही बत्तीस इथे लिहावं लागेल आपल्याला, आणि वरी सोळ दोन्ही बत्तीस असल्यामुळे मला दोन लिहावं लागते. वजाबाकी केली, शून्यमधून जो दोन जात नाही याच्यातला एक कमी केला इथे दिला, झाले दहामधून दोन गेले आठ राहिले, तीन मधून तीन गेला शून्य. अजून इथे काही शून्य आला नाही आपल्याला, बाकी शून्य जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला करत राहायचं. मग शून्य नाही आला तर इथे एक शून्य देऊन ही संख्या झाली ऐंशी. आता सोळाच्या पाड्यात ऐंशी येतात, सोळा पंचे ऐंशी, मग वरती लिहिली पाच, मग हे झालं शून्य. ठीक आहे, ऐंशी मधून ऐंशी गेले शून्य. मग आता आपल्याला पुढं करता येणार आहे का नाही, शून्य जर उत्तर आलं तर आपलं उत्तर इथंच संपलं. आपलं उत्तर आलं बारा दशांश झिरो सहा दोन पाच, बारा दशांश झिरो सहा दोन पाच आपल्याला पर्यायी क्रमांक सी आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे पहिला प्रश्न झाला. पुढचा प्रश्न आहे शून्य दशांश शून्य चार या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल? तर <clears throat> पहा, तुम्हाला दुसरे पण प्रश्न आपण करून पाहू, कारण एवढेच प्रश्न केल्यावर आपल्याला काही उत्तर समजण्याची शक्यता नसते. आता पहा, इकडे मी एखादी संख्या देतो शून्य दशांश शून्य शून्य पाच असा आहे समजा. ठीक आहे, याला व्यवहारी अपूर्णांकात लिहायचं. समजा ही शून्य दशांश तेरा आहे समजा, शून्य दशांश चार सात तीन हे समजा, शून्य दशांश चार तीन आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात लिहायचं समजा, शून्य दशांश पाच दोन आहे समजा, शून्य दशांश शून्य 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 तीन आहे समजा, शून्य दशांश चार आहे समजा, आणि आपलं असं काय आहे शून्य दशांश शून्य दशांश बावन्न. आता यांना व्यवहारी अपूर्णांकात आपल्याला कसं लिहायचं? ठीक आहे, तर पहिले तर पहा इथं शून्य दशांश शून्य शून्य पाच आहे, मग आपल्याला पहिले पाच लिहायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली किती आहेत, एक दोन तीन आहेत, आहे की नाही, तीन. तर मग काय करायचं आपल्याला, हे दशांश काढून टाकायचा. खाली किती एक दोन तीन, द दशांश नंतर तीन आकडे आहे की नाही, दशांश आहे. त्याच्यानंतर पहिला आकडा, दुसरा आकडा, तिसरा आकडा. तर मग मी एक लिहिणार, एक दोन तीन असल्यामुळे मी इथे एक दोन तीन शून्य देणार. हे समजणं फार महत्त्वाचं आहे. पहिले मी तेरा दशांश तसं लिहिणार, हा दशांश काढून टाकणार, इथे दशांशच्या आधीचा झिरो पण नाही लिहिणार. त्याच्यानंतर काय करणार, एक लिहिणार. दशांश नंतर किती अंक आहेत एकूण, एक आणि दोन, तर एक आणि दोन आपण मी लिहून घेणार. त्याच्यानंतर हे चारशे त्र्याहत्तर दशांश तसे लिहायचे, चारशे शहात्तर. मी दशांश वगैरे काही नाही लिहिणार. आणि नंतर इकडे काय घेणार, एक दोन तीन शून्य आहे, तर एक घेऊन तीन शून्य. समजा ही संख्या अशी असली असती, ठीक आहे, तर मी ही जशाला तशी लिहिली असती. इकडे शून्य असल्यामुळे मी लिहित नव्हतो, पण समजा इथे एखादी संख्या आहे तर नऊ दशा दशांश नाही लिहिणार, सेवन थ्री चार हजार तीनशे एकोणचाळीस नंबर होता त्याच्या पुढे नऊ, नऊच्या पुढे. तर इथे काय करणार मी, दशांशानंतर किती अंक होते, एक दोन तीन चार. मग मी खाली काय लिहिणार, एक एक लिहून एक दोन तीन चार. दशांश नंतर जेवढे पण अंक आहेत तेवढेच आपल्याला एक लिहून तेवढे अंक आपल्याला पुढे लिहायचे आहेत. समजा इथं तीस दशांश बावन्न आहे, तर तीस दशांश तीस बावन्न जशाला पूर्ण लिहायचं आहे. दशांश नंतर किती आकडे आहेत, दोन आकडे आहेत, तर एक लिहून आपल्याला दोन झिरो द्यायचे आहेत आपल्याला. ते व्यवहारी अपूर्णांकामध्ये आपलं रूपांतरित ऑटोमॅटिकली झालं. आता हे इकडे शून्य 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 शून्यच आहे, एखादी संख्या असली असती तर आपण लिहिली असती, पण इकडे सगळे शून्य असल्यामुळे मी फक्त तीन लिहिणार. आणि दशांश नंतर किती अंक आहेत, एक दोन तीन चार, तर मी इथे एक लिहून एक दोन तीन चार असं मी लिहीन. त्याच्यानंतर जर काटाकाटी होत असेल तर नंतर पुन्हा काटाकाटी करायची, पण कम पहिले आता आपल्याला माहीत पाहिजे की कसं लिहायचं. इथं चार लिहून दशांश नंतर एकच अंक असल्यामुळे आणि इकडे झिरो असल्यामुळे झिरो लिहायची, ह्या साईडला झिरो लिहायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर दशांश नंतर एकच आकडा आहे, तर एक लिहून मी एक झिरो लिहितो, याचं अपूर्णांकात रूपांतर झालेलं आहे. आता इथं दशांश नंतर एकच अंक असल्यामुळं दोन अंक आहेत, इकडे झिरो, इकडच्या साईडला डाव्या साईडला झिरो असल्यामुळं जर डाव्या साईडला फक्त झिरो असतील तर लिहायची गरज नाही. हां, एखादी संख्या असेल तर मग ती लिहायची गरज आहे. जसं की आपण इथं लिहिलं डाव्या साईडला एक झिरो आहे पण इकडे पण अंक आहे, मग तीस बावन्न आपण लिहिलं.
इथे आपल्याला झिरो दशांश आहे तर इथे झिरो लिहायची गरज नाही आपल्याला, आणि दशांश नंतर दोन अंक असल्यामुळे एक लिहून आपल्याला दोन झिरो द्यायचे. आता जर याची काटाकाटी होत असेल, याला पण चार भाग जाते, याला पण चार भाग जाते, याला चार भाग दिलं तर इथे तेरा उत्तर, याला चार भाग दिलं तर इथे पंचवीस. जर काटाकाटी जात असेल तर काटाकाटी करायची. आता मी आपल्या मुख्य प्रश्नाकडे वळतो. आता इथे हे शून्य दशांश शून्य चार, आता इथे इकडच्या साईडला जे शून्य आहेत, ठीक आहे, ते नाही लिहिलं तरी चालते ह्या ह्या साईडचे. आता दशांश नंतर किती अंक आहेत, एक आणि दोन अंक आहेत, त्याच्यामुळे इथे खाली एक लिहायचा. आणि मग मला काय करावं लागेल, दशांश नंतर दोन अंक असल्यामुळे मला इथे दोन झिरो द्यावं लागते. आता डाव्या साईडला फक्त झिरो आहेत, कोण एकही अंक नाही, त्याच्यामुळे इकडच्या साईडचं काही नाही लिहिलं तरी चालते. मग आपलं उत्तर किती आलं, चार दश चार छेद शंभर. मग असं उत्तर आपल्याला पर्यायामध्ये कुठे दिसतंय का, नाही दिसतंय. पण एक ऑब्झर्वेशन केलं तर याला पण चार भाग जातो, याला पण चार भाग जातो. ठीक आहे, तर याला चार भाग, चारच्या पाड्यात एक नंबरला येते, याला जर तुम्ही चार भाग दिले तर पंचवीस येतं. म्हणजे मी याला पण चार भाग दिला, एक पुन्हा मी करून दाखवतो, चार छेद शंभर, मी दोन्ही संख्येला याला पण चार भाग देऊ शकतो, याला पण. आता पहा, चार एखाद्या संख्येनं दोन्ही छेदाला आणि अंशाला भाग देत असेल जात असेल तर त्याचा काहीही फरक पडत नाही, भा आपण देऊ शकतो. बेरीज वजाबाकी नाही करू शकत, पण गुणाकार भागाकार ते ते अपूर्णांक सारखाच असतो, त्याची व्हॅल्यू सारखीच असते. मग इथं चारच्या पड्यात एक नंबर आला, याला भागाकार दिला चारनं तर पंचवीस आलं. ठीक आहे, हे आपण करू शकतो. तो आपलं उत्तर आहे एक छेद पंचवीस, जे की पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला भेटून जाईल. पुढचा प्रश्न आहे एकोणीस दशांश झिरो एक ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा. एकोणीस दशांश झिरो एक छेद आहे सत्तावन्न दशांश झिरो तीन. आता इथे पण पहिले मी हे लिहून घेतो, एकोणवीस दशांश झिरो एक सत्तावन्न दशांश झिरो तीन. आता इथं जर पाहिलं तिथं दशांश नंतर दोन अंक आहेत आणि इथं पण दशांश नंतर दोन अंक आहेत. मग काय होणार इथं <clears throat> आपल्याला काय करावं लागेल, आपण काय करू शकतो, हे दशांश काढून टाकू शकतो. इकडे पण दोन अंक आहे आणि इकडे पण दोन अंक, मग आपण काढून टाकलं तरी काही फरक पडत नाही. किंवा तुम्ही यालाच म्हणू शकता, याला पण शंभर न गुणाकार करा, याला पण शंभर न गुणाकार करा, ते शंभर न गुणाकार केलं तर हे दशांश उठून जातात. ठीक आहे, दोन्ही संख्येला एका संख्येनं गुणू शकतो किंवा भागू शकतो. आता जर तुम्ही इथं जी आपलं अपूर्णांक आलेला आहे, जर तुम्ही थोडं विचारपूर्वक पाहिला तर हे दोन्ही पण काय येतात, एक एक हजार नऊशे एकच्या पाड्यामध्येच हे येतात. मग आपण दोन्ही संख्येला आपण जर भागाकार दिला एक हजार नऊशे एक, एक हजार नऊशे एक, तर हे एक नंबरला येतं आणि हे नंबर तीनला. तुम्ही पाढा तयार करून पाहिला तर तीन नंबरला येतं. ठीक आहे, याला पण भाग जातो ह्याच्या पाड्यात येतात. म्हणजे एखाद्या संख्येला आपण सेम संख्येनं गुणाकार आणि भागाकार दिला तर त्याच्यावर काही फरक पडत नाही, आपण ही क्रिया करू शकतो. तर हे आपल्याला नक्कीच माहीत पाहिजे. बेरीज वजाबाकी नाही करू शकत पण गुणाकार किंवा भागाकार आपण दोन्हीकडे गुणाकार करा नाही तर भागाकार, एकाच संख्येनं भागाकार किंवा गुणाकार करायला आपल्याला चालतो. त्यामुळे त्याच्यामुळे त्याचं उत्तर आहे एक छेद तीन. याचं एक छेद तीन पर्याय क्रमांक एक मध्ये उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आपल्याला असे प्रश्न आपण पाच पॉईंट एक मध्ये केलेलेच आहे. तेवीस छेद एक हजार या संख्येचे दशांश रूप कोणते? आता याला आपल्याला एकदम सोपे आहे आणि असा प्रश्न शक्यतो एखादा प्रश्न येतो, तर मी थोडीशी याच्यावर आधारित थोडे प्रश्न करू आणि त्याच्यानंतरच आपण सुरुवात करू. समजा एखादी संख्या अशी आहे आणि छेद हे आपल्याला इथे दहा, चारशे त्र्याहत्तर आपल्याला जशाला तसे लिहायचे आणि खाली एक नंतर किती अंक किती झिरो आहेत, एकच झिरो आहे. मग आपण काय करू शकतो, इकडून आपल्याला काय करायचं, एक झिरो असल्यामुळे इकडून एक अंक सोडून आपल्याला दशांश द्यायचा. तेच जर गणित आपल्याला सात आपल्याला इथे शंभर असले असते तर मग आपण काय केले असते, खाली दोन झिरो आहेत की नाही एक नंतर, मग ही संख्या जी वरची आहे अंशाला ती जशाला तशी लिहिली असती. खाली दोन शून्य असल्यामुळे मी एक आणि दोन अंक सोडल्यावर इथे दशांश देऊ शकतो. खाली समजा तीच संख्या घेऊत आपण चारशे त्र्याहत्तर आणि खाली तीन झिरो आहेत. ठीक आहे, मग सेम संख्या घेऊ आणि खाली एक दोन तीन अंक सोडल्यावर आपल्याला इथे दशांश द्यावं लागेल आणि दशांशच्या इकडे जर एखादा अंक नसेल तर आपल्याला झिरो द्यावा लागतो. त्याच्यानंतर अजून पुन्हा सेम अंक घेऊ, आता चार झिरो लिहू, मग अजून सेम अंक लिहिला, खाली चार झिरो आहेत तर इकडून चार मोजायचे आणि दशांश द्यायचा, एक दोन तीन. पण पाहायला गेलं तर इकडे तीनच अंक आहे, मग चौथा अंक नसला तर आपण इथे शून्य घेऊ शकतो आणि मग आपल्याला दशांश द्यायचा. आपलं काय होणार, एक दोन तीन चार आहे की नाही, चार झिरो असल्यामुळे एक लिहून चार झिरो असल्यामुळे एक दोन तीन चार अंक लिहून शून्य दशांश दिला आणि इथं आपण शून्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे समजा आता पाच झिरो आहे, एक एक दोन तीन चार पाच, सिक्स्टी फाईव्ह अंक आहे, तर आपण पासष्ट दशाला तसा लिहायचा. आता पाच अंक सोडून आपल्याला दशांश द्यायचा, जर तर एक दोन, पण इथं दोनच अंक आहेत. मग आता आपल्याला काय करायचं, आपले जो दुसरे अंक नसल्यामुळे आपण शून्य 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 तीन शून्य घेतले. आता पहा इथं पाच झिरो होते तर एक दोन तीन चार पाच आपण अंक झालेले आहेत आपले आणि इकडे आपल्याला दशांश घ्यायचे. आता दशांशच्या इकडे आपल्याला कोणताही अंक घेत नाही आहे, त्याच्यामुळे आपण इकडे शून्य लिहू शकतो. आता आपण हा प्रश्न सहजपणे सोडवसाल याची मला <clears throat> कल्पना आहे. चला, तेवीस छेद एक हजार आहे, तर मी तेवीस जशाला तसे लिहिले. आता खाली किती झिरो आहेत, एक, एक आहे, दोन आहे आणि तीन आहे. तर खाली तीन झिरो असल्यामुळे मी काय करेल, याला इकडे एक एक अंक सोडाल, दुसरा अंक सोडाल, तिसरा अंक माझ्याकडे काहीच नाही आहे, तर मग तिसरा अंक काही नसल्यामुळे मी इथे झिरो घेतो. इथं झिरो घेतल्यावर मी काय केलं, इथं दशांश दे. आता दशांश इकडे कोणताही अंक नसल्यामुळे इथे मी शून्य लिहिल आणि अशा प्रकारे आपला प्रश्न प्रश्नाचं उत्तर आहे शून्य दशांश शून्य दोन तीन, शून्य दशांश शून्य दोन तीन मला पर्याय क्रमांक सी मध्ये भेटेल. पाचवा प्रश्न आहे, दोन नऊ छेद दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस ही संख्या दशमानात कशी लिहाल? आता आपल्याला दशमानात लिहि लिहिताना आपल्याला काय करायचे, ह्याला आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात याला याला आपण रूपांतरित करू. म्हणजेच आपण काय करू, दोन नऊ छेद पंचवीस याला काय करायचे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला, पंचवीस गुणिले दोन आणि प्लस नऊ लिहायचे आणि खालचे पंचवीस खाली जशाला तसे. आता पंचवीस दोन्ही झाले पन्नास अधिक नऊ छेद पंचवीस झाले एकोणसाठ छेद पंचवीस. आता जी संख्या आलेली आहे आपल्याला त्याला कितीनं भागायचं आहे, पंचवीसनं भागायचं आहे. म्हणजे एकोणसाठ, मी थोडंसं असं लिहून घेतो कारण आपल्याला जास्त जागा भेटेल. एकोणसाठला मला पंचवीसनं भागाकार द्यायचा. आता भागाकार देताना पंचवीस दोन्ही पन्नास, इथे दोन लिहिले, वजाबाकी करायची, ते नऊ, इथे शून्य. ठीक आहे. आता आपल्याला पुढे काही एकही संख्या नसल्यामुळे आपण इथं दशांश देऊ शकतो. आणि दशांश दिल्याच्या नंतर हे पहा, हे जे खालचं आपल्या दशांशात करताना खाली आपल्याला बाकी शून्य आली पाहिजे एवढं आपल्याला माहिती पाहिजे. खाली आपल्याला काहीही नको, आपल्याला खाली शून्य हवा. तर मग जोपर्यंत शून्य येत नाही तोपर्यंत आपल्याला उत्तर करायचं. आता इकडे शून्य आला नसल्यामुळं आपण काय घेतला, आपल्याला इथे झिरो घ्यावं लागणार आहे. झिरो घेण्याच्या आधी आपल्याला इथे दशांश घेऊन इथे झिरो घ्यावं लागणार. आता पंचवीस, आता भागाकार तर तुम्हाला येतोच, पंच्याहत्तर, पंचवीसचा पाढा तयार करा, इथं तीन आले, वजाबाकी केली, शून्यमधून पाच जात नाही, याच्यातून एक कमी केला, इथं घेतला, दहामधून पाच गेले पाच, आठमधून सात गेला एक. आता मी अजून इथे काही नसल्यामुळे इथे शून्य घेईन मी. आता इथं शून्य घेतलं तर इथं दशांश द्यायची काही गरज नाही, कारण एकदा दशांश दिला आपलं संपलं उत्तर. पंचवीस सख दीडशे, वजाबाकी केली तर शून्य आले. मग आपलं उत्तर किती आलं पहा इथं, शून्य आलं की नाही, त्याच्यामुळं आता हा दशांश मध्ये जे उत्तर द्यायचं ते संपलं. ठीक आहे, दशांशमध्ये जेव्हा जेव्हा शून्य येते तेव्हा त्याचं उत्तर तिथंच संपतं. आता आपल्याला उत्तर जे आलेलं आहे दोन दशांश छत्तीस हे उत्तर आले. दोन दशांश तीन सहा आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये भेटेल, दोन दशांश तीन सहा. आता आपल्याला अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर याचे उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर आपण पहिले याचं सुलभीकरण करून घेऊ. पहा इथं पहिले प्रश्न लिहून घेतो पुन्हा एकदा, वेळ लागला तरी चालेल पण आपण व्यवस्थित प्रश्न करून घ्यायचा. चार दशांश पंच्याहत्तर वजा तीन दशांश ऐंशी. पहा आपल्याला कंचे भागुबे ते म्हणजेच इंग्रजीमध्ये ज्याला आपण बॉडमस म्हणतो, तर त्याच्यामध्ये काय राहतं, गुणाकार भागाकार पहिले सगळं कंस वगैरे ब्रॅकेट वगैरे सगळं झाल्याच्यानंतर गुणाकार भागाकार करावं लागते आणि त्याच्यानंतर बेरीज करावं लागते आणि शेवटी आपल्याला वजाबाकी करावं लागते. हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. जर हा नियम लक्षात राहिला तर आपल्याला कळेल की ते ह्या दोघांची आपल्याला ह्या दोघांना एकत्र आणावं लागतं, नाही तर तुम्हाला माहिती नसतं. मग कधी कधी काय होतात गणित चुकतात. ठीक आहे, इथे नाही चुकणार तुमचं ह्या प्रश्नामध्ये, पण बऱ्याचशा प्रश्नामध्ये तुमचं उत्तर चुकण्याची शक्यता आहे. आता ह्या दोघांची जर बेरीज केली दोन दोन दशांश सात पाच आणि चार दशांश सात पाच ह्या दोघांची बेरीज केली तर इथे येईल शून्य, हातचाला एक, सात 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 चौदा आणि एक पंधरा, हातचाला एक, चार आणि दोन सहा आणि एक सात, दशांशला दशांश, म्हणजे ह्या दोघांची बेरीज आली सात दशांश पन्नास. सात दशांश पन्नास मधून हे एक पहिले मी वजा करेल, इथे पण हे वजा बाकीचं आहे. ठीक आहे, हे वजा बाकीचं आहे. त्याच्यामधून मी एक दशांश पंचवीस वजा करेल, एक दशांश पंचवीस बरोबर. इकडे दशांश नंतर दोन अंक आहे, इकडे पण दोनच अंक आहे आणि इकडे पण एकच असल्यामुळे हे उत्तर मांडायला आपल्याला प्रश्न मांडायला सोपं चाललं. याचं उत्तर करू जातात. शून्यमधून पाच जात नाही, ह्या पाचमधून एक गेला चार आले, इथे एक लिहिला. दहामधून पाच गेले पाच येतात, चारमधून दोन गेले दोन येतात, सहामधून एक सातमधून एक गेला सहा येतात. दशांशला आपल्याला दशांश लिहायचा आहे आणि शेवटी आपल्याला तीन दशांश सॉरी आपल्याला जे उत्तर आलं त्याच्यातून तीन दशांश ऐंशी वजा करायचे. आपलं उत्तर आलेलं आहे एवढं, त्याच्यातून तीन दशांश ऐंशी आपण वजा केले. वजाबाकी करताना दहामधून पाचमधून शून्य गेला पाच, दोनमधून आठ जात नाही तर याच्यातला एक कमी करायचा आणि इथं घ्यायचा. बारामधून आठ गेले चार आले, पाचमधून तीन गेले दोन आले, दशांशला दशांश. मग आपलं उत्तर आलं दोन दशांश पंचेचाळीस. आपलं उत्तर काय आलं? दोन दशांश पंचेचाळीस. जे की आपल्याला आता इथं आपल्याला काय करायचं आहे, याचं सुलभीकरण करायचं. दोन दशांश पंचेचाळीसला आपल्याला काय करायचं आहे, पहा कसं लिहायचं याला व्यवस्थित पहा. उत्तर थोडासा वेळ लागला तरी चालेल, मी जसं तुम्हाला सांगितलं. आपल्याला उत्तर आता आलेलं आहे दोन दशांश दोन दशांश पंचेचाळीस. आता आपलं उत्तर इकडच्या दशांश नंतर किती आकडे आहेत? हे दोन आकडे आहेत. दशांश नंतर किती आकडे आहेत? दोन आकडे आहेत. तर मग याला काय करायचं आपल्याला दोन लिहायचं, वरी पंचेचाळीस लिहायचे, ठीक आहे. आणि खाली दशांश किती आकडे होते दशांश नंतर दोन, तर एक लिहून आपल्याला दोन शून्य घ्यायचे, ठीक आहे. पहा अजून एकदा, मी सात दशांश एकशे पंचेचाळीस असेल असा असा आपला प्रश्न, तर सात आणि एकशे पंचेचाळीस दशांश तसं लिहायचे आणि दशांश नंतर तीन अंक असल्यामुळे आपल्याला एक घेऊन तीन अंक तीन झिरो द्यायचे. आपलं उत्तर असं येईल. आता याला भागाकार जात असेल तर भागाकार करायचा, याला पाच न याला पाच न जात असेल तर भागाकार करायचा. सहा दशांश पाच असेल उत्तर, तर मग काय होईल, इथे सहा लिहायचे, वरी पाच लिहायचे, खाली दहा लिहायचे, ठीक आहे. खाली कारण दशांश नंतर एकच अंक आहे, त्याच्यामुळे दशांश नंतर इथे मी एक लिहून शून्य दिला. आता दोघांना जर भाग जात असेल तर ते द्यायचं, एक इथे दोन येतं, मग एक छे पाचच्या पाड्यात एक नंबरला, पाचच्या पाड्यात दोन नंबरला, इथे एक आणि इथं दोन आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बाकीचे गणित पण करू शकता. समजा असा आहे, तर असा प्रश्न आहे, तर हे सात आपल्याला साईडला लिहायचे, पहिले लिहायचे, या वरच्या साईडला तीन लिहायचे आणि खाली किती शून्य येणार, दशांशानंतर किती अंक आहेत, एक दोन तीन चार, खाली एक लिहून एक दोन तीन चार शून्य लिहायचं. आता जर दोघांना पण एकाच संख्येने भाग जात असेल तर द्यायचा. आता इथं जर पाहिलं तर आपलं उत्तर काय आलं, दोन दशांश पंचेचाळीस होतं, दोन दशांश पंचवीस पंचेचाळीस, ते दशांश नंतरची संख्या इकडे लिहिली आणि पंचेचाळीस वरी लिहिली आणि त्याच्या खाली किती लिहिली, शंभर लिहिली. आता आपल्याला काय करायचं, ह्या दोन्ही संख्येला कोणत्या एकाच संख्येनं भाग जातो का ते पाहायचं. तर आपण याला पण पाचनं भाग जाऊ शकतो, याला पण पाचनं भाग जाऊ शकतो. मग इथं उत्तर काय येणार, याला पाचनं भाग दिलं तर वरी उत्तर नऊ येईल आणि याला पाचनं भाग दिलं तर याचं उत्तर काय येते वीस. मग आपलं दोन पूर्णांक नऊ छेद वीस आपलं उत्तर येणार. हे आपलं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये आहे, ठीक आहे. पर्याय क्रमांक ही आपल्या याचं उत्तर राहणार. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे पण डाऊट्स असतील ते मला तुम्ही आपला प्रश्न क्रमांक लिहून किंवा प्रश्न तुम्ही लिहून टाईप करून मला पाठवू शकता. जे पण डाऊट असेल तुमचे डाऊटचे शंका निरासन आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. चला पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे एक छेद दोन अधिक तीन छेद आठ अधिक सात छेद सोळा. आता आपण काय करू, यांचा सगळ्यांचा छेद समान नसल्यामुळे आपल्याला बेरीज करता येत नाही तशी, तर पहिले छेद समान करून घेऊ. एक छेद दोन, इथलचा छेद सोळा आहे, तर मग आपल्याला इथं सोळा करण्यासाठी किती न गुणावं लागेल, वरी आठ न गुण, खाली आपल्याला आठ न गुणावं लागेल, तर वरी पण आपण आठ नच गुणावं लागेल आपल्याला. खाली आठ न गुणलं तर छेद समान होईल, छेद याचा सोळा होईल आणि वरचा पण छेद समान झाला. तर एक छेद दोनला आपण एक छेद दोनचं आपण कॅल्क्युलेशन करतो. एक छेद दोनला आपण काय करू शकतो, आठ छेद सोळा लिहू शकतो. ठीक आहे, एखाद्या संख्येला गुणलं किंवा भागलं छेद आणि अंशाला तर त्याचा काही फरक होत नाही. तर आपण हे तीन छेद आठला पण आपण काय करू, त्याला पण त्याचा पण छेद सोळा करण्याचा प्रयत्न करू. तर <clears throat> बघा तीन छेद आठला आपण कशानं गुणलं तर याचा छेद सोळा होईल, तर याला दोन न गुणलं तर आपला काय होईल, छेद समान होईल. ठीक आहे, इथं मग जर खाली छेदाला गुणलं तर वरी पण आपण अंशाला पण दोनच गुणावं लागेल आपल्याला. ठीक आहे, तर मग तीन दोन्ही सहा झाले आणि हे आठ दोन्ही सोळा. मग आपली पदावली जी आहे ती आपण लिहून घेऊ. बघा इथं करताना आपण घरी करताना प्रॅक् सराव करताना आपण व्यवस्थित सगळं लिहून घेतो, कारण आपल्याला त्या गोष्टी लक्षात जर नसलं तर आपण ते उत्तर पुन्हा करून पाहू शकतो. पण परीक्षेमध्ये तुम्ही लवकर लवकर करून डायरेक्ट डायरेक्ट इथं असं लिहून फटाफट उत्तर करू शकता. ठीक आहे, एवढ तिथं एवढा वेळ घालायचा नाही, आपण प्रत्येक स्टेप बाय स्टेप नाही करायचं, तिथं डायरेक्टच उत्तर करायचे. आता आपल्याला याच्या जागी एक छेद दोनच्या जागी मी आठ छेद सोळा लिहू शकतो, आठ छेद सोळा अधिक तीन छेद आठच्या जागी सहा छेद सोळा लिहू शकतो, सहा छेद सोळा आणि हे सात छेद सोळा जशाला तसे लिहिले. आता ह्या सगळ्यांचा छेद मी समान करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता जर याचा छेद समान झाला तर आपल्याला अंशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी करता येते. मग अंशाची बे बेरीज काय, आठ आठ सहा आणि सात, आणि छेद आता आपण एकदाच लिहिला तरी चालतो. आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सात, चौदा आणि सात एकवीस होतात, एकवीस छेद सोळा. पण आपल्याला हे एकवीस छेद सोळा आपल्याला काय पाहिजे आता, दशांशमध्ये उत्तर पाहिजे हे सगळ्याचे. तर याला आपल्याला याला सोडवावं लागेल. याचं सोड सोडवल्याच्या नंतर याच्यापैकी जे उत्तर येईल ते आपलं ते पर्यायाला टिक करायचं. तर एकवीस छेद सोळा याला आपण सोडवून घेऊ. आता पहिले दोन घेऊ, दोनला भाग जात नसल्यामुळे इथे शून्य घेऊ. दोन ही संख्या सोळापेक्षा छोटी असल्यामुळे इथे शून्य घेतला तर वरती पण शून्य घ्यावं लागेल. दोन मधून शून्य गेला, दोन, पुढची संख्या एक घेतली. आता ह्या एकवीस पेक्षा एकवीसला आपल्याला भागाकार द्यायचा तिथे सोळा लिहावं लागेल. भागाकार येतच असेल तुम्हाला, सोळा एक सोळा. आता इथे एकवीसमधून सोळा गेले पाच उरतील. मी वजाबाकी करूनच दाखवतो. चला ठीक आहे. आता इथं काही पुढची संख्या काहीच नाही आणि आपल्याला दशांशमध्ये उत्तर करायचं आहे. तर जोपर्यंत हे शून्य येत नाही तोपर्यंत आपल्याला उत्तर आपल्याला करतच जायचं. तर आपल्याला इथलची संख्या शून्य पाहिजे. मग आता इथलची शून्य संख्या नाही आणि इकडचे सगळे अंक संपलेले आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल, इथं दशांश घेऊन इथे शून्य द्यावं लागेल. आता इथे येईल सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, इथे तीन लिहू, व इथे दो झिरोमधून आठ जात नाही, पाचमधून एक गेला चार राहिले, इथे एक घेतला, दहामधून आठ गेले दोन, चारमधून चार गेले शून्य. इकडं अजून आपल्याला शून्य घेता घ्यावंच लागेल. आता इथे सोळा आहे, सोळा एक सोळा, वीसमधून सोळा गेले चार येईल, अजून शून्य घ्यावं लागेल. सोळा दोन्ही बत्तीस, इथे दोन लिहावं लागेल आपल्याला उत्तरावर. चाळीसमधून बत्तीस गेले आपण आठ लिहू शकतो, याच्यातून जात नाही, तीन करून इथे लिहिले, दहामधून दोन गेले आठ, शून्य घेतला, सोळा पंचे ऐंशी. ठीक आहे, अशा प्रकारे आपण भागाकार केला. भागाकार केल्यावर आपल्याला उत्तर आलं एक दशांश तीन एक दोन पाच, एक दशांश तीन एक दोन पाच आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये याचं उत्तर भेटेल. अशा प्रकारे आपण हा सराव संच संपवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.